मुरगुड मिसळ पावावर ताव मारताना राजकीय मिसळीवर ताव. मिसळ पे चर्चा निवडणूक वातावरणात राजकीय चर्चेला उधाण. येथील विजया ड्रायक्लिनरच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या मिसळ पे चर्चा या कार्यक्रमात मंडली गटाचे अनेक कार्यकर्ते व नेते एकत्र आले. तेथे मग नगरपरिषद निवडणुकीच्या वातावरणात राजकीय चर्चेला उधाण आले. मिसळचा स्वाद घेत उमेदवारीची चर्चा सुद्धा रंगू लागली. येथील भाऊ परीट व सुरेश परीट यांनी विजया ड्रायक्लिनरच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या हितचिंतकांना मिसळ पावचा बेत आखला होता. ड्रायक्लिनर्सना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या त्यांच्या मित्रपरिवाराने मिसळ पाववर ताव मारत राजकीय चर्चेला सुद्धा उधाण आणले नसले तर नवलच. नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असल्यामुळे ओघाने उमेदवारांची बाहू गर्दी झाली होती. काही जुने, काही नवे असे इच्छुक एकत्र आले आणि एक एक मिसळ पाव रिचू लागला. या सगळ्यांनी बऱ्याच म्हणजे सहा वर्षांनी आलेल्या मुरगुड नगरपरिषदेच्या निवडणुकीतील राजकीय मिसळवर ताव मारायची संधी सोडली नाही. उपस्थित ॲडव्होकेट खाशाबा भोसले, महादेव कानकेकर सर, प्राध्यापक शिवाजी होडगे, विक्रम गोदडे, पंकज मेंढके, संग्राम डवरी sir, Aniket Benke, Anil Raut, G K Bhosale sir, Kundik Lokare sir, Deepak Bhopale, Shashikant Patil, Rajaram Chavan, Atul Bhopale, Mayur Angaj, S D Magdum sir. यावेळी भाऊ व सुरेश यांनी आभार मानले. सर्जेराव भट, मुरगुड प्रतिनिधी.